राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव आता काय करतात, आमुष्याची तयारी लागली. कोणती आपले कोणते पीक असू द्या, त्यात मिरच्या असू द्या, वांगा असू द्या, टमाटा असू द्या, गोबी असू द्या, अद्रक असू द्या किंवा कापूस असू द्या, हळद असू द्या, जे कोणते पीक आहेत, भाजीपाल्यापासून फळबागापर्यंत आपल्याला आमुष्याची चाहूल लागती. एक आपल्याला चाहूल लागते की आमुष्याला कोणती फवारणी घ्यायची, काय घ्यायची, ते आपल्या ध्यानात येत नाही. फक्त काय करतो, दुकानदाराकडे जातो तर आमुष्याची फवारणी घ्यायची वा आम्हाला कोणती तरी चांगली औषधं दी. मग ते काय करतोय, चांगले औषधं द्या म्हणल्यावर त्याच्या ध्यानात येत असं, बकरा आला त्याला कापायचं. मग तिथं काय करतो, ते कीटकनाशक देते, बुरशीनाशक देते आणि टॉनिक देते. आणखीन कोणतं काय औषधं बिवषधं खतं असले त्यासोबत, सोल्युबल खतं ती बी त्यासोबत देते. आणि हे चारीचं कॉम्बिनेशन म्हणते, चांगलं कॉम्बिनेशन, हे जर आणलं की तुमच्या ह्याच्यावर आळीच्या येणार नाही, असं ते सांगतंय. पण खरंच मित्रांनो, आपल्याला ती औषधं घ्यायला पाहिजेत का? ती औषधं आपल्या पिकाला चांगली राहतील का? हे काही ध्यानात येत नाही. फक्त त्या शेजाऱ्याने मारलेलं असेल किंवा आपल्या मित्रांनी किंवा पाहुण्या रावळ्याने कोणतरी मारलेलं असेल तर तेच औषधं द्या म्हणतो तर आपण ते औषधं आणतो. त्याच्यापेक्षा ते दुकानदार म्हणतो त्याच्यापेक्षा भारी तुम्हाला औषध दिलेत बरं का, महागाचे असतात भारीचे म्हणतो तो, महागाचे असतात पण ते भारीचे म्हणतो आणि ते औषधं आपण आपल्या पिकावर मारतो. बरं ठीक आहे, ते कधी मारायचे आपल्याला काहीच माहीत नसते. दुकानदार म्हणतोय कधी मारा, मग आपण ऊन ताण बघत नाहीत, काय नाही, सकाळी मारतो, दुपार मारतो, संध्याकाळी मारतो, दिवसभर त्याच्यावर रटा चालू ठेव ठेवतो आणि सगळे फवारणी झाल्या म्हणतो आल्या रिझल्ट कसं काय आला ना काही किंवा. मग आपल्या ते ध्यानात यायला पाहिजे, फवारणी कधी घ्यायची ते जर आपल्या ध्यानात आलं तर आपल्याला हजारोचा खर्च करायची गरज पडणार नाही. आता काय करायचे, जुन्या लोकांचं थोडंसं आठवायचं. जुने लोक काय करायचे, आमोशाच्या दिवशी, कधी आमोशाच्या दिवशी पोळा जरी असला, आता ही पोळ्याची अमावस्या आली, पोळा जरी असला, दिवाळी जरी असली, कोणता जरी सण असला तर त्या सणाच्या सणाचा विचार करीत नव्हते. सण कधी, संध्याकाळी, सण कधी, पाचच्या नंतर, चारच्या नंतर, तीनच्या नंतर, हे पाल्यापासून फळबागेपर्यंत तुम्हाला सांगितले. तर ती आपल्याला फवारणी कोणती घ्यायची, जुने लोकांनी जे केले तीच सांगतो तुम्हाला. <clears throat> जुने लोक काय करायचे, या एरंडाचा पाला घ्यायचा, बेसरमीचा पाला घ्यायचे, दशपर्णी, आपण आता दशपर्णी झाला तो, हे दशपर्णीची फवारणी घ्या. साधीच, त्याच्यापेक्षा बी सोपं तुम्हाला सांगतो, तंबाखूचं घेते, तंबाखूचं नका घेऊ, ते जर नाही करणं झालं, साधं निमार्क मारा. साधं निमार्क, निमार्कमध्ये काय आहे माहिती आहे का, किती ताकद आहे माहिती आहे का तुम्हाला? निमार्क जर आपल्या पिकावर जर मारलं आमुष्याच्या आदल्या दिवशी किंवा आमुष्या दिवशी, आमुष्या दिवशी जर मारलं, हे कडवटपणा येते पिकाच्या पानामध्ये, कडवटपणा येते. कडवटपणा आला तर तिथं कीड जर आली तर त्याला वास येतोय, त्या पिकाला, त्या किडीला, पतंगाला वास येतोय. आणि त्या पतंग जर तिथं वास आला की ते काय म्हणतो, अरे इथं नको बुवा, इथं वास येतोय, आपली जर आपल्या पिढी जर पुढची वाचवायची असली आपली इथं नको, मग ती दुसरीकडे जातोय शेजाऱ्याची, तर दुसऱ्या जिथे मारलेलं नाही निमार्क तिथं जाते आणि तिथं ती अंडे घालते आणि त्याची तीन चार पिढीची व्यवस्था तिथं करून ठेवतं ते. मग आपल्याला जर आपलं पीक वाचवायचं असलं तर आपल्याला फक्त निमार्क मारायचे. निमार्कमध्ये हे नपुसक करण्याचं त्याच्यात गुणधर्म आहेत. आणि ते जर तिथं एखाद्या चुकून हुकून जर तिथं अंड दिलं, आता मादीचं आणि नराचं मिलन झालं तर तिथं अंडे तयार होतील. जरी तिथं अगोदरच जर ही असती मादी असली, माती पतंग जर असला तर तिथं नुसतं पान खाऊन किंवा आमुष्याच्या अंधाराच्या रात्री जर तिथं अंडे घातली, त्या पतंगाने अंडे घातली मादी पतंगाने, तर त्याच्यातून अंडे त्याची पुढची पिढी तयार होत नाही. तुम्ही म्हणता कसं काय शक्य का? अंडे घातले त्याच्यातून पिढी तर तयार व्हायलाच पाहिजे, पतंग तयारच व्हायला पाहिजे, त्यांची पुढी पिढची तयार पिढी तयार व्हायलाच पाहिजे. तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. आपल्याकडे कोंबड्या असतात, कोंबड्या ज्याच्याकडे असते त्याच्याकडे सांगतो, तर त्याला चांगला अनुभव आहे. ते जर आपल्याला कोंबडी एखाद्या अंड्यावर बसवायची असली तर आपण काय करतो, आपल्याच कोंबडीचे घे घेतो अंडे, नाही तर मग त्या शेजाऱ्या पाजाऱ्याचे चार दोन चार दोन जमा करून आपल्याला वीस बावीस अंड्यावरती कोंबडी बसवतो. उदाहरण म्हणून सांगतो बरं का. आणि त्याच्यातून आपण ती अंड्यावर कोंबडी घोळाय बसली तर वीस पंचवीस दिवसांनी ती आपले अंडे काढून घेते आणि त्याच्यातून पिलू तयार होते. होते का नाही हे सत्य परिस्थिती आहे, हे तयार होते. पण पण जर आपण जर म्हणलो तर आता आपल्याकडे अंडे चार पाच आहेत, मग चला दुकानावरून आणून ती अंडे ह्याच्या खाली बसू, बसत का नाहीत बसत. म्हणजे आपल्याला तिथं सुद्धा आपल्याला डोकं आहे की बाबा जर आपण ते तिथं एका दिवस अंडे बाजारातून आणले आणि ते म्हणजे ते तर चांगलेच अंडे असतात, कारण ते जर आणले त्याची भाजी बनवतात जे खाते ते सांगते सांगतात की ते आणते त्याची भाजी हे बनवते, सगळ्या गोष्टी अंडे चांगले असतात, पण त्याच्यातून पिलू तयार होते का? नाही तयार होत. आपल्याला तिथं सुद्धा डोकं चालवायची गरज पडत नाही, कारण ते आपल्या फिट्ट डोक्यात बसलेलं आहे की दुकानातून जर अंडे आणले ते जर कोंबडी खाली बसले तर त्याच्यातून पिलू तयार होत नाही, कारण त्या कोंबडीने कोंबड कोंबडा बघितलेलाच नसतोय. म्हणून ते फक्त खाण्याचे ज्या खाद्य असते खाद्यापासूनच त्याचं अंड तयार होतं आणि अंडे देणाऱ्या वेगळ्या कोंबड्या असतात आणि त्या कोंबड्याचं कोंबडीचं मिलन झालेलं नसतंय, म्हणून ते अंड हे निकामी अंड असतंय, हे फक्त खाण्याचं अंड असतंय. तसं आपल्या पिकावर ज्यावेळेस ते पतंग अंडे घालतंय त्यावेळेस ती अंड्यातून जरी पुढची पिढी तयार व्हायची असली तरी ती बिनाकामाची पिढी असती, त्याच्यातून काहीसुद्धा निष्क्रिय अंड, ते निष्क्रिय अंड असते, त्याच्यातून कोणतंच काही पुढची पिढी त्यांची घडत नाही, हे तुम्हाला सांगतो. आमोशा आमोशालाच फवारणी कशामुळे घ्यायची तुम्हाला सांगितलंय की अंडे म्हणजे जे काय पतंग असते त्या पतंगाचं मिलन अंधाऱ्या रात्री होत असते आमोशाच्या दिवशी, त्याच्यामुळे आपल्याला फवारणी कधी घ्यायची, आमोशा दिवशी झालीच पाहिजे, आमोशा दिवशी झालीच पाहिजे. आमोशाच्या आदल्या दिवशी घ्या, दुसऱ्या दिवशी शेवट दुसऱ्या दिवशी जर घेतली तर आपल्याला परिणाम होतोय, पण आमोशा दिवशी घेतलेली एकदम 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 चांगली. हे उदाहरण म्हणून सांगतोय, कारण जे काय जुनं विज्ञान होतं का त्याच्यावरच तुम्हाला सांगतोय. जुनं चौथी पाचवीला आपण शिकलो ह्याच्यामध्ये की भरती ओहोटी आमोशाला ओहोटी होती आणि पौर्णिमाला भरती होती येते. मग हे आपल्याला साधं सोपं उदाहरण आहे, जे पिकाचा रस आहे का हे आमुष्याच्या दिवशी खाली खाली जाते, पौर्णिमाला वर वर येते. म्हणून त्याच्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जुन्यातून तुम्हाला सांगितलंय. त्याच्यामुळं आपल्याला जी काय फवारणी घ्यायची, बाजारातून एक रुपयाचं सुद्धा औषध विकत आणायची गरज नाही. साधं साधं निमार्क मारा, कारण ते कडवटपणा आत की डबल एकदा सांगतो तुम्हाला, त्या पिकाच्या पानामध्ये कडवटपणा तयार होतोय. पिकाच्या पानामध्ये कडवटपणा तयार झाला की तिथं रोगकिडी रोगकिडी म्हणण्यापेक्षा जे काय पतंग असते का पतंग येत नाही आणि आपले पीक वाचते. त्याच्यामुळं तुम्हाला मुद्दाम सांगतोय, आपलं जे काय पीक वाचवायचं असलं तर आपल्याला ही फवारणी अमावस्याच्या दिवशी घ्यायली घ्यायचीच. जरी पोळा असला तरी सकाळी सकाळी आपलं आपलं फवारणी घ्यायचं, दुपारी आपलं मोकळं होतं. तर लागा तयारीला, आली प अमावस्या प उद्याची. आणि व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद. राम राम.